मित्रांनो, या व्हिडिओत आपण ऊसाची जाडी आणि वजन वाढवायचे 100% जे 4 उपाय आहेत ते या व्हिडिओत बघतोय. शेतकरी मित्रांनो, ऊसाची जाडी जर वाढवायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण ड्रीपनं सोडू शकतो अशा प्रकारचं खत जर आपण म्हटलं तर SOP. SOP म्हणजेच सल्फेट ऑफ पोटॅश, की ज्याच्यामध्ये 0050 असं कुठल्याही बॅगवरती ज्या लिहिलेलं आहे त्याला म्हणायचं हे सल्फेट ऑफ पोटॅश. पण या सल्फेट ऑफ पोटॅशचा वापर करण्याआधी हे जाणून घ्या की ह्याचा वापर नेमका कधी करायला पाहिजे. तर याचा वापर जोपर्यंत आपला ऊस 7 ते 8 महिन्याच्या पुढं जात नाही तोपर्यंत अजिबात करायचं नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण काही वेळेला आपण जर याचा वापर जास्त प्रमाणात जर आधी केला तर जी तुमची ऊसाची जाडी होईल परंतु तुमची कांडी मात्र बुटकी राहणार आणि ह्याचा परिणाम टोटल वजनावर होणार. त्याकरता पहिल्यांदा हा व्हिडिओ ऐकायच्या आधी पूर्णपणे जाणून घ्या की या SOPचा किंवा 0050 किंवा यालाच सल्फेट ऑफ पोटॅश असं जे म्हटलं जातं त्याचा वापर नेमका कधी आणि किती प्रमाणात करायचा. तर पहिल्यांदा आपण हे जाणतोय की 7 ते 8 महिन्यानंतरच याचा वापर करायचा आणि ते सुद्धा एकरी फक्त 8 किलोपासून ते 12 किलोपर्यंत, म्हणजे जसं ऊसाचं वय वाढेल तसं याचं प्रमाण वाढवत घ्यायचं. सरळ याच्या 25 किलोच्या बॅग मिळतात, ती बॅग आणली तर दर 15 दिवसानंतर आपण याचं 8 किलो 8 किलो अशा प्रमाणात सुरुवातीला 8-9 महिन्यामध्ये, 10-11 महिन्यामध्ये ह्याचं प्रमाण 10-10 किलो ठेवू शकतोय आणि 12-13व्या महिन्याच्या पुढं याचं प्रमाण 12 किलो एकरी प्रति एकरी हे आपण जाणून घेत आहोत. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र उमेश कापसे यूट्यूब चॅनेल ऊर्जा इंडस्ट्रीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. 400हून अधिक व्हिडिओज यूट्यूबला आपण दिलेले आहेत. आपण आमच्या व्हिडिओंना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करावं, ही आमची मनापासून इच्छा आहे. चला तर मग आपण दुसऱ्या खताविषयी जाणून घेऊया की जे खत आपण वरून म्हणजे जमिनीवरती ॲप्लाय करू शकतो, परंतु हे सुद्धा खत मातीआडच झालं पाहिजे. म्हणजे जसं की आपण पाहायला गेलो की आपण जे कुठल्याही कृषी सेवा केंद्रामधून आणतो तो पोटॅश म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश. बऱ्याच वेळेला आता दुकानांमध्ये गोळी स्वरूपात पोटॅश येतो आहे की जो सेंद्रिय पोटॅश येतो आहे, परंतु सेंद्रिय पोटॅशपेक्षा 0050 याच्या दरम्यानचाच MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश की जे आपण पहिल्यांदा तांबडं मिळायचं, आता पांढरं खत मिळतं की ज्याची किंमत 1800 रुपयाच्या दरम्यान 50 किलोची बॅग आहे, जी यापूर्वी 800 ते 900 रुपयालाच 50 किलोची होती. हे खत आपणाला कुठल्याही कृषी सेवा केंद्रांमध्ये मिळते. याच्यामध्ये 60% असं पोटॅशचं प्रमाण असतं की ज्याच्यामुळं जाडी आणि वजन वाढायला 100%च मदत होते. जर आपण हे ड्रीपद्वारे सोडणार असेल तर मात्र हे आदल्या दिवशी आपल्याला भिजत घालायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी गाळूनच याचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि जर आपण जमिनीमध्ये गाडून देणार असेल तर कांडी लावण करताना कांडी लावण करायच्या आधी एक पोतं, ऊसाच्या बाळभरीच्या वेळी 2 पोती आणि मोठ्या भरीच्या वेळेला 2 किंवा 3 पोती असं वापर करू शकतो. जर पावसाळ्यामध्ये याचा वापर करायचा असेल तर आपणाला अमोनियम सल्फेटसोबत 1 ते 2 या पोटॅशची पोती आपण MOPची टाकू शकतो. त्याच्यासाठीच ऑलरेडी आम्ही ऊर्जा इंडस्ट्रीज असं नाव सर्च केलं तर पावसाळी डोस कोणता टाकावा या संदर्भातला व्हिडिओ दिलेला आहे.
तुम्ही येणार का? तुम्हाला पाहिजे का फोटो? तुम्ही येणार असला तर या.
आता आपण त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जर याचा बेस जर आपल्याला जाणून घ्यायचा असेल की जेणेकरून सुरुवातीपासूनच आपला निघतानाच कोंब अंगठ्यासारखा जाड निघावा किंवा येणारे फुटवे आपल्याला अंगठ्यासारखे जाड निघावेत असं जर आपणाला पाहिजे असेल तर आपणाला सुरुवातीलाच आळवणीच घालायला पाहिजे ऊसाला.
कुठलं बटन दाबायचं? लाल ना? लॉक होते. असा घ्या.
आणि ही आळवणी घालत असताना ओरिजिनल पावडर फॉर्ममध्येच जेवढे आपण औषधं वापरू तेवढा आपणाला जास्तीत जास्त फायदा होतो. आणि ही पावडर फॉर्ममधील औषधे आपण यूट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज असं सर्च करा आणि आपणाला आपल्या पिकांचे फोटो ऊर्जा इंडस्ट्रीज या व्हॉट्सअप क्रमांकावर जो 9890669083 आहे, पुन्हा एकदा ऐकून घ्या, 9890669083 यावरती आपल्या कुठल्याही पिकाचे कुठलेही फोटो पाठवा. आम्ही खतं, औषधं, तणनाशक सर्व माहिती आपणाला फ्रीमध्ये पुरवत असतो. आणि या पद्धतीची जर आळवणी आपण घातली तर आपणाला 100% जाडीचा कोंब यायला मदत होईल. यानंतर आपल्याला बाजूला येणारे कोंब म्हणजे फुटवे जरी जाड करायचे असतील तर आणखी एकदा अशाच पद्धतीची ऊर्जा तंत्रज्ञानाची आळवणी घातली की जी आपल्याला घरपोच एका एकरसाठी 2850 रुपयाची असते, त्याच्याद्वारे सुद्धा जाडी 100% येणारच आहे. नंतर आपल्याला पाहायचं आहे की फवारणीद्वारे आपण या ऊसांना किंवा कुठल्याही पिकाला जाडी किंवा वजन कसं आणू शकतो. तर यासाठी आपल्याला घ्यायचं आहे ते कुठल्याही आपण कृषी सेवा केंद्रात गेलो तर 6 बेन्झिल ॲडेनाईन, फक्त हे घेताना थोडंसं चांगल्या कंपनीचं घ्या की जे खात्रीलायक असेल. 6 बेन्झिल ॲडेनाईन एकरी सरासरी 5 ते 6 ग्रॅम आणि त्याच्यामध्येच जसं मगाशी म्हटलं असं सल्फेट ऑफ पोटॅश 0-0-50 हे वापरलं तरीसुद्धा चालतं. ह्याची फवारणी आपण petrol pump, drone, STP अशा कशाहीद्वारे करू शकतो. आणि हे सुद्धा वापरत असताना आपल्याला ऊस कुळवल्यानंतरच वापरायचं आहे. तर हे जे काही औषधं सगळी खतं जी काय आहेत त्याची प्रॉपर माहिती जर आपल्याला हवी असेल तर ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलवरती किंवा व्हॉट्सअपवरती आपण आम्हाला विचारा.
हे आपणाला फ्रीमध्ये आम्ही माहिती आपणाला नक्कीच पुरवू. आणि ह्या सगळ्याचा जर बेस पाहायचा असेल तर शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचा बेस आहे की जर पानांची रुंदी झाली आणि पानं जर जाड झाली तर आणि तरच आपणाला कुठल्याही पिकाचं वजन जास्तीत जास्त प्रमाणात येतं. आणि हे करण्यासाठीच आम्ही आपल्या सेवेशी ऊर्जा तंत्रज्ञान किंवा ऊर्जा इंडस्ट्री या ISO certified कंपनीद्वारे आहोत. आपण जर आमच्याकडून आळवणी म्हणजे ड्रिंचिंग अगर फवारणी घेतलीत तर आम्ही 100% आपणाला गॅरंटीड कुठल्याही पिकाची किंवा ऊसाची जाडी करणं असेल, पानरुंदी करणे असेल, या सगळ्या माहिती आपणाला आपल्या घरबसल्या 100% पोच करू. नमस्ते, ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनेलची माहिती आवडली असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्कीच करावं. नमस्ते.